Nandurbar जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी महिलांना 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करावी लागते. विशेषतः धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यात पाण्याची कमतरता जास्त आहे. हंडाभर पाण्यासाठी डोंगर दऱ्यातून महिलांना कसरत करावी लागते. तरीही प्रशासन मात्र अद्याप पाणी टंचाईचं मॅपिंग करत असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. नेमकं कुठे पाणी टंचाई आहे यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना सुरू करण्यात आल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
तर ही मॅपिंग आम्ही आता करत आहोत की कुठे सोर्सचा प्रॉब्लेम आहे किंवा सोर्स खूप लांब आहे गावापासून आणि तिथे सोर्सपासून स्टोरेज स्ट्रक्चर कसे गावांपर्यंत नेता येईल. तर ती मॅपिंग करून एक 100 ठिकाणी कुठे सर्वात जास्त पाणी टंचाई आहे आणि तिथे आम्ही कसं एक पूर्ण लोकांच्या सहभागातून आपले फंड्सचा कन्व्हर्जन्स करून यावर्षी आपल्याला कसं काम करता येईल त्याची पण तयारी चालू आहे.
Zee 24.